शेतकरी मित्रांनो, मी Kumar patil, आधुनिक शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये काकडी पिकाची पूर्व मशागत ह्याविषयी आपण माहिती घेणार आहे. तरी व्हिडिओ मोठा होणार आहे, पण तुम्हाला नक्कीच यातून काहीतरी माहिती मिळेल. <clears throat> तरी चला चालू करूया आपण. आपण बघू शकताय, आपण पूर्णपणे कुजलेले शेणखत आपल्या या पंधरा गुंठ्याच्या प्लॉटमध्ये विस्कटलेलं आहे. शेणखत विस्कटल्याचा फायदा एक आहे की रान आपलं भुसभुशीत होते. पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीचं शेणखत असल्यामुळे रानात गारवा टिकून ठेवण्याची क्षमता <clears throat> नक्कीच वाढते. त्याचबरोबर काकडी पिकाला आपल्याला पहिल्यांदा आपण ह्या पंधरा गुंठ्यामध्ये चार टोल्या कुजलेले शेणखत घातलेलं आहे. त्याचबरोबर आता आपण खोल नांगरट करून घेणार आहे. खोल नांगरट केल्यानंतर आपण त्याला ट्रॅक्टरच्या फणाच्या साहाय्याने पूर्णपणे रान फणून घेणार आहे. जी काही खोडवी बारीक सारीक राहिलेली आहेत ती सर्व आपण वेचून बाजूला काढून घेणार आहे. यातली बऱ्यापैकी आपण खोडवी वेचलेली आहेत, तरी पण जी काही राहतील ती सर्व वेचून आपण बाहेर बांधावर ढीग मारणार आहे. त्यानंतर आपण सरासरी पॉवर ट्रेलरच्या पॉवर ट्रेलरने आपण बेड सोडून घेणार आहे. बेड सोडून घेताना शेतकरी मित्रांनो, दोन बेडच्या सेंटर टू सेंटर अंतर हे सहा फूट ठेवायचं आपल्याला, कारण आपल्याला बेडच्या मध्ये सरीत दोन फुटाची वाट आपल्याला पाहिजे, जेणेकरून आपल्याला औषध फवारणी वगैरे येण्या जाण्यासाठी मदत होईल, पिकातील अंतरसुद्धा लांब राहील, त्यामुळे उत्पादन वाढीसाठी आपल्याला ते फायदेशीर ठरेल. त्याचबरोबर आपण मागल्या व्हिडिओमध्ये कोणत्या व्हरायटीची आपण निवड केली आहे तुम्हाला ते मागल्या व्हिडिओमध्ये समजेल. नवीन असाल, कोणी बघितला नसेल तर मागला काकडी पिकाचं नियोजन दोन नंबरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ही संपूर्ण माहिती बघू शकताय. बियाण्याचा आपण फोटोसुद्धा दिलेला आहे. आपण बेड पद्धत सोडताना साधारणपणे दोन बियाचे मधले अंतर एक एक फूट साधारणपणे ठेवावे आणि लागवड करताना आपण झिगझॅग पद्धतीने लागवड करणार आहे. रोपाची लावण लागण आपण झिगझॅग पद्धतीने करणार आहे. त्याचा आपल्याला फायदा होईल, कारण तारकाठी केल्यानंतर आपल्याला यालांच्या मधलं अंतर वाढेल आणि आपण तीन चार फुटाची सरी सोडल्यामुळे साधारणपणे आपला बेड पण रुंद होईल आणि त्याचा फायदा आपल्याला रोपा जास्त संख्येनं रोपं आपल्याला लावता येतील, त्यामुळे उत्पन्नसुद्धा आपल्याला जादा मिळेल. मार्केट भाव काहीही जरी असला, आपलं नियोजन जर परफेक्ट असलं तर निश्चितच आपल्याला फायदा होतो, कारण जेवढं उत्पन्न जास्त तेवढं आपल्याला पैसे जास्त मिळणार आहेत. त्यामुळे बऱ्यापैकी आता आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती बघितलेली आहे. ज्यावेळी आपण बेड सोडणार आहे त्यावेळीसुद्धा आपण निश्चितच व्हिडिओ करू. लागणीपासून काढणीपर्यंतचे सर्व काकडीचे व्हिडिओ आपल्याला या यूट्यूब चॅनलवर आपल्याला बघायला मिळतील. ह्या पंधरा गुंठ्यात आपला खर्च किती होणार आहे, नफा किती राहणार आहे, हा आपण सर्व हिशोब शेवटला आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांना दावणार आहे. त्यामुळे निश्चितच जे नवीन शेतकरी आहेत, ज्यांना शेतीविषयी आवड आहे, त्यांनी निश्चित आपलं चॅनेल subscribe करावं, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला ह्या यूट्यूबच्या माध्यमातून मिळत जाईल. काकडी पडणारे रोग, त्यावरली उपाययोजना, कोणता भेसळ डोस घालावा, याची सर्व माहिती मी आपल्या यूट्यूब चॅनेलवर टप्प्याटप्प्याने प्रत्येक व्हिडिओमध्ये माहिती देणारच आहे. तरी माहिती आवडली असेल तर नक्कीच चॅनेल आपलं subscribe करा, लाईक करा, शेअर करा. या छोट्या यूट्यूबर यूट्यूबरला, या छोट्या शेतकऱ्याला पुढे जाण्याची उमेद निश्चित आपण द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोचवा. धन्यवाद.